12 मध्ये दोनच गाड्या सुटल्या. इकडं 3 नंबरवरती कनेर खेडकर आणि तिकडं पड्याल 6 नंबरवरती बुधकर. अतिशय सुंदर बाब्या आणि बाक्याची गाडी अतिशय सुंदर आणि तात्याचं परत एकदा निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 12चा निकाल, 12चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्रीखंड प्रसन्न कार्तिके अजय जाधव कलेढोण बूथ या गाडीचा 1 नंबर विजेता बैलगाडी मालकाचं तात्यांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजवीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ संतोष सेठ साळुंखे यांचा या ठिकाणी द्वादशम हिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्याच्यासोबत डावीला पाहिला सागर शेठ कटरे कटरेवाडी घानंद आराधना बार खरसोंडी आणि पॉवर प्लस कराड यांचा या ठिकाणी बब्या पाहिला. एका राशीची दोन बैल पाहिली, बब्या आणि बख्या. सुंदर अशी गाडी पाहिली, अमरता त्याने गाडी सेमीला पात्र.